ज्या महान मातेने अस्तित्व बहाल करण्यासाठी भारतातील पहिली मुलींची शाळा काढली त्या क्रांती ज्योती सावित्रीबाईंना मानाचा मुजरा आदिनामान जी जाऊ शिव बाणा आदिनामान जी जाऊ शिव बाबासाहेबांना डफावर था

माई कार्य केले फार ज्योती जीवन जगल्या शाहिरी नमन करू ती लार जी, जी जी शाहिरी नमन करू ती लार जी जीजी अठराशे एकतीस साला पिता खंडोजीला आनंद झाला माता लक्ष्मीला सावित्रीबाई ठेवले नावा सावित्रीबाई ठेवले नावा जी जीजी सावित्रीला जी, जी, जी। सावित्री पती म्हणून ज्योतिबाला भला खरोखर ज्योतिबाला भला जोडी ही लागली कार्याला हो सावित्रीबाईला माझा प्रणाम मा पहिला सावित्रीबाईला माझा प्रणाम हा पहिला शिक्षण नाही म्हणून शिकवी ज्योती बातीला खरोखर ज्योती बातीला स्त्रियांना जागृत करण्याला हो सावित्रीबाईला माझा प्रणाम हा पहिला सावित्री माईला माझा प्रणाम हा पहिला शिक्षण घेऊन शिक्षिकेचा कोर्स पूर्ण केला खरोखर कोर्स पूर्ण केला मुलींची काढली पहिली शाळा हो सावित्री माईला माझा प्रणाम हा पहिला सावित्री माईला माझा प्रणाम हा पहिला परंपरा सर्व सोडून दिले शिक्षण दिले शिक्षण हो जिरहा जी हा जिर। हे पाहुणी सनातन्यानी शिन गोटे मारले फेकून मारले फेकून हो जिरहा जी हा जीजी जिर। केले दो मान केले दो मान हो जिर हाजिर हाजी जी जाति भेद कान्याव करून मैला मंडल केले स्थापन केले स्थापन हो जिर हाजिर हाजी जी, रहा, जी, रहा, जी, जी। अठरा, से अठरा से सत्यनु साला प्लेग हाला महाराष्ट्रा जनता ही त्राई त्राई सावित्रीने सेवा बहु केली प्लेग ची तिला झाली रजी जी जी, जी। ची लागन तिला झाली रजी जी जी ठरासे सत्यान वसाला मार्च दहा तारखेला अखेरचा निरोप घेऊन स्मरण तिचे बोधन वा घेण्याला हा मुजरा त्या मातेला हा मुजरा त्या मातेला म्हणून स्वर्थाचे बंद तोडून जन ध्यानी धरा त्यागाने वाढवा प्रेम धरा स्वत जन सेवा करा बाब करी मुदरा देशासाठी झटा आणि मरा जी जीजी देशासाठी झटा आणि मरा जी जीजी देशासाठी झटा आणि मरा जी जीजी जय ज्योती जय क्रांत